तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे मच्छी पकडण्यासाठी, पागामध्ये मच्छी पकडण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आजची व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कारण का आपण शेतामध्ये पाणी येतो भरतीचा, त्याच्यात जी मच्छी जमा होतं ती मच्छी आपण आज पकडणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर कोण जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व आपल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाईक करा, शेअर करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर चला बघूया, व्हिडिओला सुरुवात करू आणि पाग कसे मारून किती मच्छी मिळते ती तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आपण आता मित्रांनो आपण आलो ते पाग मारण्यासाठी. हे बघा तुम्हाला दिसतंय, बघा याच्यात मच्छी आहे, बघा हलते पाण्यावर तुम्हाला दिसतंय बघा. ह्याच्यात आपण पाग मारणार आहोत. तर बघा आता किती मच्छी मिळते ती. हा बघा मित्रांनो, इथे कटला आहे मासा, बघा. पण ह्याच्यात आता पाग मारणार आहोत आणि पकडणार आहोत, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता बघा इथे मच्छी दिसते, तिथे आपल्याला पाग मारायचा आहे. तर चला आपण मारूया, किती मच्छी मिळते ते बघूया. छोटी साईज आहे बघा, किती बोट आहे त्याच्यात. बंद कर ह्याच्यात. हे बघा बोट आहेत, हा बघा मस्त बोट आहे, बारीक आहेत.
तिकडे काय तर पडतात.
हो
आडवीच.
आडवीच कर. हे बघा मित्रांनो, पा पहिल्या पागात एवढी बोट आली. बंद कर चल.
चालूच केलेली आहे मी गुंतल्यावर.
हा बघा मित्रांनो, आपल्याला भेटलेला एक बोईट जाल्यामध्ये अडकलाय. हा बघा मस्त साईज आहे.
बंद बंद. फंटूस आहेत मित्रांनो. अरे गेला मित्रांनो, गेला.
शंभर जवळ आहे. हा लागते.
हो, इकडं आला.
हा बघा एक फंटूस भेटलेला आहे.
चालेल गेलेला आहे.
पडलेला आहे मित्रांनो फंटूस. थांब
टाकायला जरा हात.
गिरणीत आलास? हा, परत गिरणीतून.
ना, आलं ना तर ह्याला खिशात ठेवणार.
हा.
आपल्याला कापतो ना.
हो पीठ बघा किती मोठा आहे. बोईट बघा, आता जाणार आहे तो हातातून.
तुला बोलता नाही येत परे,
आपली टाक.
तुला बोलता येत नाही बरोबर.
आपी तिकडं आहे.
तू कोणती तरी.
मित्रांनो मच्छी खूप आहे, दाखवतो मी.
बघ, काय आवडतं.
ही बघा मित्रांनो, बघा पाक भरलेला आहे मच्छी बघा.
गेला. ते बाहेर घे, ते काही पडते.
बाहेर घे पहिला. इथे इथे.
हा बघा मित्रांनो, खूप मच्छी.
मित्रांनो, कोणी काढलेले आहे.
ही बघा मच्छी पागात, बघा किती मच्छी आहे. पिकरण पिकरण बंद कर. मच्छी आहे बघा, एका पागात मच्छी बघा किती आले.
नाही तिकडे जायचं ना.
मग काय ना दिदी आता हे काय पाणी नाही आलं ना.
बघा रावशी कटले बटले, हे बघा
भरपूर भेटले.
ही सर्व एका पागात मिळाली. कॅमेरा मागे हल्ला नको जास्त.
हो, बोलत नाही राहायचो, तू बोलत राहायचा, तुला नाही बोलायचं तू राख्या कसला बरोबर बोलतो.
हम्म
आणि सकाळी आल्यावर कसले फाउंटेशन तिथे दिसतात. वडे बिडे जाम आहे तिथं. शिंगा शिंगाले फेकू पाया
बारीक आहे थोडे.
हो
नको ना तर
पाण्यात
शेंगाल.
गेली पायात तर निघायची नाही.
खूपच मच्छी आले मित्रांनो या पागात.
खिला पण आलेला आहे लोखंडी. लाईट आली का गेली? आली असेल बरं, आता गेली ती लाईट.
बोलले.
कुत्र्याला हाणार तो.
कुठे गेले इकडं?
घरी गेलं.
बासा. हे लांब
वाडा काय
ते बघ, ते बघ, कुठेतरी खेळतोय. बंद कर. तर मी बघा हाय मच्छी याच्यात.
हे बघा मित्रांनो, फंटूस. हे बघा, वा किती मच्छी आले बघा, पाक फुल भरलेला आहे. ही बघा मच्छी, ही बघा मच्छी मित्रांनो किती आहे. ही बघा फुल मच्छी आलेली आहे, भरपूरच मच्छी आहे या पागात. हे बघा मित्रांनो मच्छी बघा किती आलेली आहे, भरपूरच. कशी तडपडते. तर हे बघा कशी मोठी साईज आहे. हे बघा खरबा रावशी बघा मस्त साईज आहे. आज आपल्याला चांगलीच मच्छी मिळालेली आहे. हे बघा बोईट, बंद कर. हे बघा मित्रांनो आज आपल्याला किती मच्छी मिळाली बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा आजची मच्छी बघा मित्रांनो, किती मच्छी आहे बघा. कटला आहे, बोईट आहेत, मोठे मोठे आहेत. फोटो पण मार, जवळून दाखव, एकदम जवळून. बघा मित्रांनो किती मच्छी मिळाली आज आपल्याला.